गोमा गणेश पितळी दरवाजा ह्यावरून तुम्हाला वाटेल की आज मी गृहशोभनाबद्दल काहीतरी सांगणार आहे. तर ह्या शीर्षकाचा आणि घराच्या दरवाजाचा काहीही संबंध नाही आहे. आज आपण बरेच जण आपलं नाव कसं झळकेल ह्या प्रयत्नात असतो. पण एक काळ असा होता की लेखक आपला खरा परिचय गुलदस्त्यात ठेवून टोपण नावाने लिहायचे. कधीकधी तर एकच लेखक नाटक एका नावाने, काव्य टोपण नावाने आणि विनोदी लेखन तिसऱ्याच कोणत्या तरी नावाने असंही लिहायचे. अशा टोपण नावाने लिहिणाऱ्या लेखकांवर एक संपूर्ण लेख होईल, माझ्या खऱ्याखुऱ्या नावाने, हो का? पण तो पुन्हा कधीतरी. आज फक्त मी गोमा गणेश पितळी दरवाजा ह्याबद्दल एक मजेशीर माहिती सांगणार आहे. जयवंत दळवी ललित मासिकामध्ये ठणठणपाळ ह्या टोपण नावाने लेखन करायचे. विनोदी शैलीत चिमटे घेत घेत ते एकेकाचे बुरखे उतरवायचे. देवयानी चौबळ, शोभा डे ह्यांच्या लेखनापेक्षा हे खूप वेगळं, खुमासदार, दर्जेदार, प्रतिभासंपन्न असं लेखन होतं. ह्याच लेखांची नंतर पुस्तकं पण प्रकाशित झाली. ठणठणपाळनंतर प्रसिद्ध साहित्यिक आणि अर्थतज्ज्ञ सुभाष भेंडे यांचं गोमा गणेश पितळी दरवाजा हे सदर सुरू झालं. ते देखील खूप गाजलं. ह्या शीर्षकामागे ना एक आख्यायिका आहे, दंतकथा आहे. त्याबद्दल इतिहासाच्या दप्तरात काही लिखित पुरावे सापडलेले नाही आहेत आणि तरी पण कहाणी मोठी दिलचस्प आहे. फार फार वर्षापूर्वी गोमा गणेश नावाचा एक अत्यंत बुद्धिमान, चतुर, हजरजबाबी, धूर्त, धाडसी माणूस होता. त्याचं भाषेवर प्रभुत्व होतं. उर्दू, फारसी आणि इतरही बऱ्याच भाषा त्याला अवगत होत्या. चित्रकलेमध्ये चांगली गती होती. दुसऱ्याचं अक्षर तो हुबेहूब काढायचा. त्याने केलेली दुसऱ्याची सही कधीही उघडकीला आली नाही. हा सर्व गुणसंपन्न पुरुषोत्तम विजापूरच्या दरबारी चाकरी शोधत शोधत गेला.
तिथे काही त्याची डाळ शिजली नाही. गोमा गणेश अत्यंत महत्त्वाकांक्षी होता. माघार घेणं त्याच्या रक्तात नव्हतं. गावाच्या वेशीवर एक पितळी दरवाजा होता. तिथे त्याने आपलं बस्तान बसवलं. गोमा गणेश पितळी दरवाजा असा शिक्का बनवून घेतला. दरबारातून सनदा घेऊन जाणाऱ्यांच्या सनदेवर, मालगुजारांच्या व्यापारी मालाच्या गोणीवर तो मोठ्या टेचात हा शिक्का मारू लागला. प्रत्येक शिक्क्याचा एक होन घेऊ लागला. हळूहळू गोमा गणेश मालदार झाला. शहरातील सर्वात श्रीमंत, नामवंत, प्रस्थ झाला. त्याच्या शिक्क्याशिवाय मालाची आवक जावक होईना. सगळ्यांना वाटायचं हा सरकारी आदेश आहे. रांगा लावून लावून लोक आपल्या मालावर, सनदेवर शिक्का मारून घ्यायचे. कालांतराने हा प्रकार बादशाच्या कानावर गेला. तो अचंबित झाला. त्याने गोमा गणेशला चौकशीसाठी दरबारात बोलवलं. पुरेशा पुराव्या अभावी, साक्षीदार न मिळाल्यामुळे तो निर्दोष सुटला. त्याने आपल्या बचावासाठी सांगितलं, मी कोणावरच सक्ती केलेली नाही. हा शिक्का आवश्यक आहे, त्याशिवाय तुमचं काम होणार नाही असं मी कुणालाही कधीही सांगितलेलं नाही. लोक शिक्का घ्यायला यायचे, मग मी बिचारा काय करणार? मारायचो झाला शिक्का, लोक पैसे द्यायचे, मग मी बिचारा काय करणार? घ्यायचो झाले पैसे. बादशाला अर्थातच बचाव पक्षाची ही विधानं मान्य करावी लागली. गोमा गणेश निर्दोष सुटला. पण आता बादशाची प्रतिष्ठा आड आली. इतके वर्ष चाललेला हा धंदा बेकायदेशीर म्हणून जाहीर करावा तर राज्यकारभारातील अंधाधुंदी, दुर्लक्ष, बेजबाबदारपणा, भ्रष्टाचार, गलथानपणा सगळंच काही उघडकीला येणार होतं. इज्जत का सवाल था. बादशाने त्याला कायदेशीर मान्यता देऊन टाकली आणि मग गोमा गणेश पितळी दरवाजाचा शिक्का अबाधितपणे तो मरेपर्यंत चालू राहिला. इथे पण थोडी मतमतांतर आहेत. कोणी म्हणतात ह्या चतुर माणसाचं नाव गोकुळ मार्तंड होतं. सवाई माधवरावांच्या काळात पेशवाईत त्याने हा उद्योग सुरू केला. गुन्हा उघडकीला आल्यावर रामशास्त्री प्रभुणे यांनी त्याला हद्दपार केलं.
तिथून तो सावळा गोंधळ असणाऱ्या मोगलाईमध्ये घुसला. नाव बदलून हैदराबादमधील भागानगर इथे त्याने साळसूदपणे आपला धंदा सुरू केला. कोणी म्हणतात राष्ट्रकूट काळात, कृष्णदेवरायाच्या काळात ही घटना घडली. मतभिन्नता आहे. मतभिन्नता असली तरी आणि कोणताही लिखित पुरावा उपलब्ध नसतानाही कोणीही ही घटना नाकारत नाही आहे. आख्यायिका म्हणून का होईना ह्या कथेचा स्वीकार झाला आहे. फोर्जरी आणि गफल्याची ही चकित करणारी उघडकीला आलेली आद्य कथा मानली जाते. इथून बाकीच्या पुढच्या सगळ्या कथा सुरू झाल्या. पराया माल अपना करायचा यशस्वी खेळ मानला जातो. डोळ्याला पट्टी बांधून व्यवहार करणाऱ्या मुक्या, बहिऱ्या, आंधळ्या जनसमुदायाची ही प्रातिनिधिक कथा मानली जाते. राजा लहरी, प्रजा आंधळी, अंधा करी दरबार ह्या उक्तीची मूर्तिमंत प्रचिती मानली जाते. फालतू माणसाला सोम्या गोम्या किंवा सोमाजी गोमाजी म्हणणं ह्याचं मूळ पण ह्याच कथेमध्ये आहे. करामती खोर बिलंदर नराला आपण थव्याच्या घोळक्याच्या वृत्तीने कसे मूर्खासारखे नारायण बनवून टाकतो, ह्या मेंढ्यांच्या वृत्तीचं हे उदाहरण आहे. आजही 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 गोमा गणेश पितळी दरवाजा कोणत्या ना कोणत्या तरी निराळ्या स्वरूपामध्ये अबाधित आहे आणि त्याच्यासमोर त्याच्यासमोर रांगा लावून शिक्के मारून घ्यायला तयार असणारी सुशिक्षित जनता देखील आहे. आपल्याला अनुभव आहेच तो.